माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा विद्यमान राज्यसभा खासदार शरद पवार यांनी आज पुणे येथील एका जाहीर कार्यक्रमामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामधून सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी लोकसभेची निवडणूक लढवावी असे विधान त्यांनी नुकतेच केलेले आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी शरद पवार हे स्वतः रिंगणात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पुणे येथील एका कार्यक्रमामध्ये माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा विद्यमान राज्यसभा खासदार शरद पवार यांनी कार्यकर्त्यांकडून माढा, सातारा व पुणे इथून आपण निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी केली जाते. खासदार शरद पवार यांनी या केलेल्या विधानामुळे आगामी माढा लोकसभा मतदारसंघामधून खासदार शरद पवार हे निवडणूक लढवणार असल्याचं समोर येत आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गेल्या काही दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचा नक्की उमेदवार कोण असणार हे समोर आलं नव्हतं. माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर स्वतः शरद पवार यांनी या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलंय, त्यामुळे पुन्हा या मतदारसंघातून त्यांना निवडून येणं अवघड नाही असं बोललं जात आहे. पुणे येथील जाहीर कार्यक्रमात बोलताना खासदार शरद पवार म्हणाले होते की माढा, सातारा व पुणे येथील कार्यकर्त्यांकडून मी निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी केली जाते. गत चार वर्षांपासून मी निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं होतं, परंतु आत्ताची परिस्थिती तशी नाहीये.